Sahyadricha Rakhandar news and entertainment. Upper जिल्हाधिकाऱ्यांचा दूरदृश्य प्रणालीद्वारे दुर्गम भागातील नागरिकांशी संवाद. दुर्गम भागातील नागरिकांना पहिल्यांदाच मिळाली समस्या मांडण्याची संधी. गडचिरोली. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गडचिरोली जिल्ह्यात अतिवृष्टी निर्माण झाली आहे. अहेरी उपविभागीय सिरोंचा आणि भामरागड या तालुक्यांचा अहेरी मुख्यालयाशी संपर्क तुटला आहे. एटापल्ली, भामरागड, सिरोंचा आणि अहेरी ही चार तालुके अतिदुर्गम व नक्षलग्रस्त म्हणून ओळखल्या जातात. एकीकडे पूर परिस्थिती, रस्त्यांची दयनीय अवस्था आणि त्यातच 28 जुलैपासून सुरू झालेला नक्षलांचा शहीद सप्ताह, यामुळे या चार तालुक्यातील दुर्गम गावांना अधिकाऱ्यांना भेट देणे शक्य नसल्याने अहेरीचे अप्पर जिल्हाधिकारी विजय भाकरे यांनी पहिल्यांदाच दूरदृष्टी प्रणालीद्वारे दुर्गम भागातील नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलाय. सध्याच्या परिस्थितीत भामरागड, सिरोंचा आणि एटापल्ली तालुक्यातील बरेच गावातील नागरिक जिल्हा मुख्यालय तर सोडा, किमान अहेरीपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे तालुका पातळीवरील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या, विविध विभागांच्या प्रमुखांच्या उपस्थितीत थेट छत्तीसगड सीमेवरील अतिदुर्गम व नक्षलग्रस्त भागातील नागरिकांशी त्यांनी संवाद साधून परिस्थिती जाणून घेतली. विशेष म्हणजे नुकतेच काही दिवसांपूर्वी प्रभारी जिल्हाधिकारी पदाचा त्यांनी कार्यभार सांभाळलाय. त्या दरम्यान त्यांनी प्रायोगिक तत्वावर जनसंवादातून सुशासनाकडे हा नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केला होता. सध्या अहेरी उपविभागातील परिस्थिती लक्षात घेता त्यांनी या नाविन्यपूर्ण उपक्रमाद्वारे दूरदृश्य प्रणालीद्वारे सर्वांना एकत्रित आणून एटापल्ली, सिरोंचा आणि अहेरी या तीनही तालुक्यातील अतिदुर्गम गावातील नागरिकांच्या आरोग्य, शिक्षण, शेती आणि पूरपरिस्थिती त्यासोबतच विविध समस्या जाणून घेतल्या. दुर्गम भागातील नागरिकांशी संवाद साधून त्यांनी आरोग्य अधिकाऱ्यांनी मुख्यालयी उपस्थित राहण्याबाबत, आरोग्य सेवेसंबंधी आवश्यक कामांसाठी निधीची मागणी करण्याबाबत, रस्ते वाहतूक सुरळीत ठेवण्याबाबत व नुकसानीचे पंचनामे वेळेत पूर्ण करण्याबाबत यंत्रणेला सूचना दिल्या. एवढेच नव्हे तर यावेळी वांघेझरी येथील सर्पदंश झालेले रुग्ण बापूराव वासुजी शेंडे, कोटमी आश्रमशाळेतील आजारी विद्यार्थी अनिल माझी कवडो, केसनसूर येथील इतर दोन रुग्ण आणि कल्लेड येथील काही शेतकऱ्यांशी त्यांनी थेट संवाद साधलाय. विशेष म्हणजे या चार तालुक्यातील बरेच गावांमध्ये वीज सुद्धा पोहोचली नव्हती. मात्र आता या भागातील नागरिक थेट जिल्हाधिकाऱ्यांशी संवाद साधून त्यांना सुद्धा प्रत्यक्ष समस्या मांडण्याची संधी मिळाल्याने त्यांनी आनंद व्यक्त केलाय.
आपल्या सर्वांना माहीत आहे की मागील 12 ते 13 दिवसापासून आपल्या या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होत आहे आणि मोठ्या प्रमाणात नद्यांना पूर आलेला आहे. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. अनेक ठिकाणी आपण पोहोचू शकत नाही. त्यामुळे नेमकी तिथली काय परिस्थिती आहे हे जाणून घेणे आवश्यक आहे. आरोग्यविषयक अनेक समस्या लोकांना आहेत, परंतु त्या अनुषंगाने प्रत्यक्ष फील्डवर काय चाललं आहे, गावात काय चाललं आहे हे जाणून घेणं आवश्यक होतं. म्हणून आज या ठिकाणी आपण VCद्वारे म्हणजे दृक श्राव्य माध्यमाद्वारे सर्व तीनही तालुक्यातील तहसीलदार, तालुका आरोग्य अधिकारी तसेच कल्लेड या गावातील नागरिक आणि PHC म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे. तिथल्या समस्या आपण जाणून घेतलेल्या आहेत. सोबतच जिल्हास्तरीय आरोग्य अधिकारीसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते आणि यांच्या समस्या कशा सोडवायच्या यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी नियोजन करून निर्देश दिलेले आहेत. आणि आजच्या या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश की या चारही तालुक्यामधील सर्व जनतेला जास्त चांगल्या पद्धतीने, सक्षम पद्धतीने, योग्य पद्धतीने आरोग्यसेवा पुरवल्या जाव्या आणि त्यासाठी संपूर्ण प्रशासन त्यांच्या पाठीशी आहे हे त्यांच्या लक्षात यावं यासाठी आपण हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला होता. आणि अशा पद्धतीने आपण एक अभिनव पद्धतीने सर्वांशी संपर्क साधलेला आहे. विशेषतः आपण जसे बोलले की नक्षल सप्ताहसुद्धा सुरू आहे आणि कट ऑफ झालेली विलेजेस आहेत. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाने या ठिकाणी बसून एका तासाच्या आत चारही तालुक्यातील सर्व यंत्रणांशी आणि लोकांशी सुद्धा आपण संपर्क साधू शकलो. त्यामुळे आपल्या वेळेची सुद्धा बचत झाली, संसाधनांची सुद्धा बचत झाली, आपल्याला त्राससुद्धा झाला नाही आणि लोकांचासुद्धा आपल्याला त्यांचे ऐकायला मिळाले. त्याच्यामुळे हा एक अभिनव उपक्रम आपण या ठिकाणी राबवला आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.